सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar सम्यक विचार ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, सम्यक विचार ऊर्जाद्वारा संचालित मुख्यमंत्री एकसष्टमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, इतक्यात निवडणुका झाल्या आणि निकाल लागला. ई व्ही एमच्या घोटाळ्यामुळे नको तसा निकाल लागला आणि मुख्यमंत्री बनण्याच्या म्हणजे तयारीमध्ये आहेत. पण सर्व नागरिकांना असं वाटतं की आम्ही जे मतदान केलं त्याचा योग्य निर्णय लागला किंवा नाही. कोणी पक्ष म्हणतो की मतदान म्हणजे नको त्या ठिकाणी वाढलं, नको त्या ठिकाणी घटलं आणि ज्यांनी मतदान केलं त्यांच्या नावाने मतदानच झालेलं नाही आणि ज्यांना मतदान दिलं त्यांनासुद्धा मतं मिळाले नाहीत. अशा परिस्थितीवर काय होईल, कसं होईल, देशाच्या नागरिकाचं काय होईल, या संदर्भामध्ये मला एक गझल आठवली. गझलेचं शीर्षक आहे मुख्यमंत्री एकसष्ट. ऐका. पक्षफोड्या वृक्षतोड्या रानटी हा मुख्यमंत्री, पक्षफोड्या वृक्षतोड्या रानटी हा मुख्यमंत्री, राजकारण नीच करितो गावठी हा मुख्यमंत्री. पक्षफोड्या वृक्षतोड्या रानटी हा मुख्यमंत्री, ना बटेंगे ना कटेंगे केवढी बकवास आहे. ना बटेंगे ना कटेंगे केवढी बकवास आहे. धर्मजातीत तुटतो झटपटी हा मुख्यमंत्री, पक्षतोड्या वृक्षतोड्या रानटी हा मुख्यमंत्री, राजकारण नीच करितो गावठी हा मुख्यमंत्री. बांधतो फेटा मराठा मारतो गुजरात थापा, बांधतो फेटा मराठा मारतो गुजरात थापा, तोच सोंगाड्या निघाला नाटकी हा मुख्यमंत्री. पक्षफोड्या वृक्षतोड्या रानटी हा मुख्यमंत्री, राजकारण नीच करितो गावठी हा मुख्यमंत्री. वाढले मतदान कैसे काळरात्री विषमतेचे, वाढले मतदान कैसे काळरात्री विषमतेचे स्वप्न घोटाळ्यात बघतो नटखटी हा मुख्यमंत्री. पक्षफोड्या वृक्षतोड्या रानटी हा मुख्यमंत्री. का मराठी भाषिकांच्या बंद केल्या पाठशाळा, का मराठी भाषिकांच्या बंद केल्या पाठशाळा, चालवी का इंग्रजीची फटफटी हा मुख्यमंत्री. पक्षफोड्या वृक्षतोड्या रानटी हा मुख्यमंत्री. सारखी लुटमार करण्यात तो पुन्हा निवडून आला, सारखी लुटमार करण्यात तो पुन्हा निवडून आला. उगवला विश्वासघाती खावटी हा मुख्यमंत्री. पक्षफोड्या वृक्षतोड्या रानटी हा मुख्यमंत्री. राजकारण नीच करितो गावठी हा मुख्यमंत्री. आणतो का ती गुलामी, आणते का ती गुलामी अंधभक्तांचीच टोळी, आणते का ती गुलामी अंधभक्तांचीच टोळी. संविधाना दे युगाला हितकरी हा मुख्यमंत्री. पक्षफोड्या वृक्षतोड्या रानटी हा मुख्यमंत्री, रानटी हा मुख्यमंत्री. राजकारण नीच करितो गावठी हा मुख्यमंत्री. मित्रांनो, मुख्यमंत्री एकसष्ट या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा. आपण सम्यक विचार ऊर्जा हे यूट्यूब चॅनल बघता, या चॅनलला फॉरवर्ड करा आणि कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा सूचना आम्हाला अवश्य कळवा. आम्ही आपल्या सूचनांचं पालन करू. या व्हिडिओला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.